आणि आता बातमी आहे Raigad मधून. Raigad मधील आदिवासी आश्रम शाळेत विद्यार्थिनीचा मृत्यू झालाय. शिक्षकांनी हलगर्जीपणा केल्याचा नातेवाईकांनी आरोप केलाय, संताप व्यक्त केलाय. माणगाव येथील वनवासी कल्याण आश्रम संस्थेच्या अनुदानित आदिवासी आश्रम शाळेत पहिलीच्या वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थिनीचा पहाटे मृत्यू झालाय. नेत्रा भरत लेंडी असं या 6 वर्षीय विद्यार्थिनीचं नाव आहे. 2 दिवसांपासून ही मुलगी आजारी होती आणि तिच्यावर उपचार सुरू होते. मात्र शाळेतील शिक्षकांच्या हलगर्जीपणामुळेच मुलीचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांनी आरोप केला.
शिक्षकांचा हलगर्जीपणा ज्या शाळेवर अध्यक्ष, मुख्याध्यापक आणि मॅडम राहते यांच्या गोष्टी बारीक एवढा मोठा आजार होऊन तरी त्याही दुर्लक्ष केल्यामुळं ह्या चिमुकलीचा मृत्यू झालेला आहे. याच्यासाठी आम्हाला न्याय मिळाला पाहिजे.
नाही, आता जे काही संस्थेचा दोष असेल किंवा कोणाचे असेल त्याच्यावर कारवाई करण्याची सुरुवात आतापासून मी जातोय, शाळेवर जातो, शाळेत वस्तुस्थिती चौकशी करतो आणि हायर ऑथॉरिटी आमची जे आहे त्यांना मी जसा रिपोर्ट करतो त्याच्यावर लवकरात लवकर कारवाई होईल.
निलंबन.
आणि आमच्या शासकीय आश्रम म्हणजे आम्ही शासनाचं असल्या अनुदान त्यांना संस्थेला देतो आणि मॅनेजमेंट सगळं संस्थेचं असतं. संस्थेचं जर काय असेल तर संस्थेला आम्ही कळू किंवा तो रिपोर्ट आपण वर म्हणजे शासनाला देऊ आणि लवकरात लवकर कारवाई होईल एवढं मी आश्वासन देतो.